नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग टू भागामध्ये आपण बघूयात की कला ही घरी येते आणि नैना बाहेर आल्यानंतर विचारते की काय गं कला, कशाला आलीस आणि का आवाज देते, काही प्रॉब्लेम झाला की काय? तेव्हा कला म्हणते की तुला जर राहुलसोबत लग्न करायचे असेल तर तू प्रेग्नेंट आहे याचा पुरावा द्यावा लागणार. तर ते ऐकून नैनाला तर धक्काच बसतो आणि संगीताला सुद्धा. तेव्हा नैना म्हणते की कला, तू हे बोलतेस, तुझ्याकडून मला खरंच अशी अपेक्षा नव्हती. अगं तू माझी सख्खी बहीण आहे आणि आपल्या पोटावरून हात फिरवते आणि ते चांदेकर सुद्धा कमाल करतात. त्या दिवशी आपण दोघींनी मिळून सांगितले की मी प्रेग्नेंट आहे, मग त्यांना आणखीन कोणता पुरावा लागतो? आणि मला एक गोष्ट सांगते, जेव्हा हे सर्व बोलत होते तेव्हा तू फक्त ऐकून घेतले का? तू काहीच बोलली नाही का? तू त्यांना नीट व्यवस्थित समजून सांगायचे. वेळी तू इतरांना कायम समजावत असते, मग त्यावेळी तुला बोलण्यासाठी काय झाले होते, का गप्प राहिलीस? तेव्हा संगीताला नैनाचा राग येतो आणि ती लगेच नैनावर ओरडते आणि गप्प राहा असे रागाने म्हणते. तेव्हा संगीता कलाला विचारते की मला एक गोष्ट सांग की चांदेकर नैनीच्या आणि राहुलच्या लग्नाला तयार नाही का? तेव्हा कला म्हणते की आई तसे नाही, नैनाताई प्रेग्नेंट आहे हे आपण त्यांना सांगितले, ते खरं आहे की खोटं हे त्यांना जाणून घ्यायचे काही महत्त्वाचा निर्णय घेण्या अगोदर. संगीता तर डोक्याला हात लावते आणि रडत म्हणते की एक निस्तरायला जावे आणि दुसरे समोर येते. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट मला सांग की त्यांना पुरावा हवा, नेमकं काय हवे? त्या दिवशी तू त्यांना इतका मोठा पुरावा दिला, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होते की राहुल त्या दिवशी माझ्यासोबत होता, मग त्यांना आणखीन काय हवं? तेव्हा कला म्हणते की ताई तो तुझ्यासोबत होता हे त्यांना कळले. तेव्हा नैना म्हणते की मग त्यांना आणखीन काय लागते? तर कला म्हणते की त्यांना लॅबमधील मेडिकल रिपोर्ट्स लागतात तू प्रेग्नेंट असल्याचे. तर नैना राग रागवते, हॉट नॉनसेन्स, त्यांना काय वाटते मी हे सर्व नाटक करते का? आणि ह्या असल्या गोष्टींचे कोण नाटक करते ग? आणि कला याबद्दल तू त्यांना चांगले सुनवायला सुद्धा हवे होते. तर कला म्हणते की माझा तुझ्यावर विश्वास आहे, राहुलचा आणि तुझे लग्न व्हावे यासाठीच मी हे सर्व करते ना. तेव्हा नैना म्हणते की पण तुला तुझ्या सख्या बहिणीपेक्षा तुझे सासर जास्त महत्त्वाचे वाटले असेच ना. तर कलाला आणखीन टेन्शन येते. त्यानंतर इकडे आबा रोहिणीच्या रूममध्ये येतात. तर रोहिणी म्हणते की डॅड तुम्ही इथे काही काम आहे का? तर आबा म्हणतात की हो, महत्त्वाच्या विषयावर तुझ्याशी बोलायचे. रोहिणी म्हणते की मग जिने चढून तुम्ही वर का आलात, तुमचे गुडघे दुखतील, मला बोलावले असते तर मी खाली आले असते. आबा म्हणतात की ते महत्त्वाचे नाही, तुला वेगळ्याच विषयावर महत्त्वाचे मला एकटीला तुझ्याबरोबर बोलायचे. तर रोहिणी विचारते की कळ काय बोलायचे? तर आबा म्हणतात की तुला कळले नाही का काय बोलायचे ते, हवा पाण्यावर तर नक्की नाही ना? तर रोहिणी म्हणते की डॅड मला समजते, ती नैना आपल्याशी सर्व खोटं बोलते. तर आबांना राग येतो आणि गप्प बस रोहिणी असे म्हणतात. ती नैना खोटं बोलते की खरं बोलते याचा निवाडा मागण्यासाठी मी तुझ्याकडे आलेलो नाहीत. काल जे काही घडले त्यात राहुलची चूक होती आणि हे सर्व तुझ्यामुळे झाले, कारण तुझे तुझ्या पोरावर अजिबात लक्ष नाही. तुझी अडचण काय हे तुला माहिती आहे का? या घरामध्ये काय चालले, कुणाच्या आयुष्यामध्ये काय चालले, कोण काय बोलते यावर तर तू बारीक लक्ष ठेवून असते, पण तुझ्या पायाखाली काय जळते याबद्दल तुला माहिती नसते, म्हणून हे सर्व घडले. तू आई आहे त्याची, मग स्वतःचा पोरग काय करतो? लक्ष ठेवले असते तर आज हे सर्व घडलेच नसते. रोहिणी म्हणते की डॅड फक्त माझे एकदा ऐकून घ्या. तर आबा रागाने म्हणतात की काय ऐकून घ्यायचे? काल जेव्हा हे सर्व पाहिले तेव्हा खूप अस्वस्थ वाटले. आज चांदेकरांनी कमावलेली सर्व पुण्याई मातीत गेली आणि ते पण राहुलच्या वागण्यामुळे. रोहिणी म्हणते की डॅड प्लीज असे बोलू नका, राहुलने फक्त. तर आबा म्हणतात की काय केले राहुलने फक्त? खरे सांगायचे तर काल जे काही घडले तर त्यापासूनच राहुलने या घरामध्ये राहण्याचा हक्क गमावला. तू माझी मुलगी आहेस त्यामुळे मी त्याला या घरामध्ये राहण्यासाठी हक्क देतो. रोहिणी म्हणते की सॉरी डॅड, मी तुम्हाला एक विचारू का? तर आबा म्हणतात की मी नाही जरी म्हणलो तरी तू ऐकणारी आहेस का? रोहिणी म्हणते की फक्त हे सांगण्यासाठी तुम्ही वर आलात का? तर आबा म्हणतात की त्याचे काय आहे रोहिणी, तुला कायम वाटत असते की या घरामध्ये तुझ्यावर अन्याय होतो, सर्वजण तुझ्या विरोधात वागतात, पण तसे काही नाही. हे सांगण्यासाठी मुद्दाम मी एकटा येथे आलो. पण खरं सांगायचे की तुला असे वाटत असेल की काल जे काही झाले त्याचे घरात काही फारसा परिणाम झालेला तुला वाटत नसेल, परंतु तसे काही नाही, ते सांगण्यासाठी मुद्दाम मी येथे आलो. रोहिणी म्हणते की ठीक आहे, मी राहुलशी बोलेल. तर आबा म्हणतात की फक्त ठीक आहे असे नाही, माझं बोलणं अजून संपलेले नाही. जे काही झाले त्याची शिक्षा तर राहुलला मिळायलाच हवी. तेव्हा मी ठरवले की त्याच्या पेढीचा सर्व कारभार हा अद्वैत बघेन आणि अद्वैतच्या सहीशिवाय त्याच्या कोणत्याही बिझनेसमध्ये राहुल निर्णय घेऊ शकत नाही. ते ऐकून रोहिणीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे नैनाही खूप चिडते आणि तुम्ही सर्वांनी मिळून मला एकटीला पाडलेस, मी तुम्हाला नकोशीच झाले, मग नकोशी झाले हे स्पष्ट सांगा, इतके नाटक कशाला करता? आज रिपोर्ट द्या म्हणून सांगता उद्या आणखीन नवीन काहीतरी काढता. तर कला नैनाला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु नैना काही ऐकत नसते. नैना रडत म्हणते की कला, अगं तू माझी सख्खी बहीण आहे, असे वाटले होते की तू तरी माझी बाजू घेशील, परंतु नाही, तू सुद्धा त्यांच्याच बाजूने आहे. आणि कला जर राहुलचे आणि माझे लग्न झाले नाही तर समोर जी सुरी असते ती घेते आणि आपल्या हातावर टेकवत म्हणते, मी जर मेले तर माझ्या बाळाच्या आणि माझ्या मरणाचं पाप तुला लागेल हे लक्षात ठेव. म्हणून कलाला ती आणखीन घाबरवते आणि मुद्दाम सुरी आपल्या हातावर म्हणजे कापण्याचं नाटक करू लागते. तर संगीता आणि कलाही तिच्या हातातून ती सुरी हिसकावून घेतात.
तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती म्हणते की नैनाताई हे सर्व काय चालले, मी तुला जे सांगते ते शांतपणे ऐकून घे. नैनाताई खरंच माझ्या हातामध्ये काही नाही ग, मी जे काही करते ते तुझ्याचसाठी करते आणि आपण खरे बोलते, मग आपण देऊया रिपोर्ट. मला तर वाटते की खरंच देऊयात. आणि हे पग नैनाताई आपल्यावर खोटेपणाचा शिक्का लागला आणि तो पुसण्याची आता हीच वेळ आहे आणि त्यासाठी आपण त्यांना लॅब रिपोर्ट्स देऊयात. मग त्यांना आपल्याला बोलण्याची काही संधी उरणारच नाही आणि आपला मानसुद्धा आपल्याला ताई परत मिळेल ग. एकदा शांतपणे या सर्वाचा विचार कर, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि कधी ना कधी आपल्याला डॉक्टरांकडे तर जावेच लागेल. मग आत्ताच जाऊयात ताई, तू काळजी करू नकोस. आपण जर त्यांना रिपोर्ट्स दिले तर राहुलला तुझ्याबरोबर लग्न करावेच लागेल. तुला पटते ना मी तुला काय सांगते तर? ही मान डोलावते. तेव्हा इकडे रोहिणीच्या डोळ्यात पाणी येते आणि ती आबांना म्हणते की डॅड, आत्तापर्यंत अद्वैतने सुद्धा खूप चुका केल्या, तुमचं सुद्धा त्याने किती मन दुखवले, तुम्ही त्याला सांगितले होते तरीसुद्धा त्याने अजून कलाला त्याची बायको म्हणून स्वीकारले नाही, मग त्याला तर तुम्ही शिक्षा दिली नाही आणि राहुलला लगेच. तेव्हा आबांना राग येतो आणि रोहिणी हेच हेच तू स्वतःच्या पोराला पाठीशी घालायचे आता बंद कर. माणसाचे पोट तेव्हाच भरते की स्वतःच्या ताटामध्ये काय आहे ते बघितलेस तर, दुसऱ्याच्या ताटामध्ये काय आहे हे जर कायम लक्ष दिले तर कधीच ते पोट भरत नाही. हेच तुला समजवण्यासाठी मी येथे आलो होतो. दुसऱ्याची तुलना करण्यापेक्षा तू आणि तुझा मुलगा कुठे चुकला याकडे लक्ष द्या. आणि काय म्हटलीस, मी अद्वैतला शिक्षा करायला हवी? अगं त्याचे मनाविरुद्ध लग्न झाले, मंडपामध्ये ज्या मुलीशी लग्न करायचे हे सोडून दुसऱ्याच मुलीशी त्याचे लग्न झाले, मनाचे काय झाले असेल? कला तर उत्तमच आहे एक मुलगी म्हणून. ही अद्वैतने माझ्या शब्दाखातीर त्या मुलीशी लग्न केले आणि तरीसुद्धा तू म्हणतेस त्याला शिक्षा करायला हवी? नाही रोहिणी नाही, असे बोलून आबा रागाने निघून जातात. रोहिणीला मात्र राहुलचा खूप राग येतो. खरंच महामूर्ख वागला हा राहुल, असा कसा वागो वागला हा, येथे त्याला त्याचा हक्क मिळावा, चांदेकरांच्या घरामध्ये त्याला त्याची जागा मिळावी म्हणून मी एवढं सर्व करते आणि या मूर्खाने हाताने सर्व काही घालून घेतले. म्हणून रागाने रोहिणी ही फ्लावर प्लांट हा फोडून टाकते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण जेवायला बसतात आणि कला ही सर्वांना जेवण वाढवत असते आणि अद्वैतला सर्वांसमोर म्हणते की मला तुझ्याशी बोलायचे. तेव्हा अद्वैत म्हणतो की बोल, काय झाले? तेव्हा कला म्हणते की आज दुपारी मी घरी गेले होते, नैनाताईशी मी बोलले आणि तुझ्या भावाने जी चूक केली त्याचे रिपोर्टसुद्धा मी मागितले. तेव्हा आबा म्हणतात की सुनबाई हे सर्व काय चालले आणि कसल्या रिपोर्ट्सबद्दल तू बोलतेस? रोहिणीला राग येतो आणि या रिपोर्ट्सबद्दल ह्या कलाला डॅडबद्दल समोरच बोलायचे होते का? आता तर आबा आणखीनच चिडतील. तेव्हा कला म्हणते की आजोबा, नैनाताई जे म्हणते की ती प्रेग्नेंट आहे मग ते खरं आहे की खोटं याची शहानिशा करण्यासाठी तिच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट खरे मागितले आणि मग तेच पुरावे आणण्यासाठी मी घरी गेले होते. आबा म्हणतात की काय पुरावा हवा आणि कुणाला कशासाठी? काल कला जे काही बोलली त्या ऐकून सुद्धा तुम्ही सर्वजण तिच्यावर शंका घेतात का? आणि आबा अद्वैतला विचारतात की अद्वैता तू पुरावे मागितले का?
सर्व काय आहे अद्वैत? तेव्हा कला म्हणते की आबा, तर आबा म्हणतात की सुनबाई थांब, ज्याला कुणाला पुरावा लागतो ना मग तो स्वतः तोंडाने सांगेल. आणि अद्वैतला विचारतात की अचानक असे काय झाले? आज तर तू स्वतः राहुलच्या आणि नैनाच्या लग्नाचा विषय घेऊन आला होता, मग अचानक पलटी का मारलीस? तेव्हा सरोज म्हणते की अद्वैतनी पुरावे नाही मागितले, मी मागितले, कारण या लोकांवर माझा काडी इतका सुद्धा विश्वास नाही. कशावरून यांचा हा प्लॅन नसेल? एका मुलीला मनाविरुद्ध लग्न करायचे असे नाटक करून त्यांनी आपल्या घरात तिला पाठवले. दुसरी नैना प्रेग्नन्सीचे नाटक करून या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करते. हिची आई आणि हिची बहीण नगाला नग आहे दुसरे. तर आबांना राग येतो. असे कसे झाले ग सरोज? मला असे वाटतं की रोज तू माझ्या सुनबाईचा अपमान करतेस. मला असे वाटतं की तू त्याच्यापुढे आता काही बोलणार नाही, परंतु तू तर दररोज काही ना काही काढत असते, त्यामुळे आता राग सुद्धा मला येणे बंद झाले. आपल्या घरामध्ये लोक अशी वागू शकता हे तर नवीनच आहे. तेव्हा सरोज म्हणते की आबा काहीतरी कारण आहे म्हणून मी असे वागते. तेव्हा आबा म्हणतात की खूप झाले, पाय घसरला तो आपल्या घरातील पोराचा ना, आणि वेठीस धरतात त्या पोरीला. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की तुम्ही जे काही करता ते मला अजिबात आवडलेले नाही. त्या मुलीचा आणि समोर पुढे जाऊन एका स्त्रीचा आणि एका आईचा अपमान तुम्ही करायला निघला, लक्षात ठेवा. आणि आबा रागाने जायला निघतात. तर कला म्हणते की आबा व जेवण करून घ्या. तेव्हा आबा म्हणतात की समोर जे काही वाढून ठेवले त्यानेच माझे पोट भरले, त्यामुळे मला काही पचवता येणारच नाही. तेव्हा आबा ताटाला नमस्कार करून निघून जातात. कलाला खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे नैना सौरभला भेटण्यासाठी येते आणि प्लीज सौरभ मला प्रेग्नेंट असल्याचे रिपोर्ट दे असे म्हणते. सौरभ म्हणतो की अगं नैना, मी तुला दुपारीच सांगितले की मी तुझी काही मदत करू शकत नाही. नैना म्हणते की अरे सौरभ असं काय करतोस, प्लीज माझ्यासाठी दे, विचार कर की मी हे असे रिपोर्ट कुठून आणणार. तर सौरभ म्हणतो की अगं मी सुद्धा असे खोटे रिपोर्ट तुला कुठून देणार, आणि जर तुला मी खोटे रिपोर्ट दिले हे कळले तर माझं लायसन्ससुद्धा जप्त होऊ शकते, हे तुला का समजत नाही? तर नैना म्हणते की हे बघ, असे काही होणार नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. जोपर्यंत मी कलाला माझे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट देत नाही तोपर्यंत माझं आणि राहुलचे लग्न नाही होऊ शकत. मी तुला हवे तेवढे पैसे देते. तर सौरभ म्हणतो की नैना, प्रश्न पैशाचा नाही, माझ्या करिअरचा आहे आणि ती सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. आणि जर त्या चांदेकरांना कळले की मी रिपोर्ट खोटे दिले तर ते माझी वाट लावतील, प्रश्न तर चांदेकरांचा आहे. नैना म्हणते की अरे सौरभ प्लीज माझी कंडिशन समजून घेण्याचा प्रयत्न कर, माझे हे लग्न नाही झाले तर मी जगूच शकणार नाही, त्यामुळे कोणताच ऑप्शन माझ्याकडे नाही, म्हणून प्लीज तू मला ते रिपोर्ट्स दे. म्हणून नैना पुन्हा ते रिपोर्ट्स घेण्यासाठी सौरभच्या पुढे पुढे करते. तर इकडे सरोज रागाने कलाला म्हणते की झाले ना तुझे समाधान, आबा गेले ना, हेच तुला हवे होते. आज पहिल्यांदा आबा तुझ्यामुळे न जेवता टेबलावरून उठून गेले. तेव्हा कला म्हणते की सॉरी सरोज मॅडम, मला माफ करा, आजोबांना दुखावण्याचा माझा हेतू नव्हता आणि तुम्ही काळजी करू नका, मी त्यांच्याशी बोलेन. तर प्रदीपला कलाचे म्हणणे पडते, आजोबा न जेवता झोपणार नाही याची जबाबदारी माझी, पण या घरामध्ये खरी शिक्षा ज्यांना व्हायला हवी ते तर ते सुखात आनंदात जगतात, असे राहुलके रागाने बघत कला सर्वांसमोर म्हणते आणि फार वेळ मी इतरांवर अन्याय होऊन देणार नाही. नयनाताईने रिपोर्ट्स दाखवल्यानंतर राहुल जरी तू लग्नाला नकार दिलास तर मी तुला सोडणार नाही. फसवण्याच्या आरोपाखाली मी तुला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. अद्वैत मात्र काही बोलत नाही तर रोहिणीला कलाचा खूप राग येतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करत असतात तर अद्वैत हा आबांना म्हणतो की आबा मी पेढीवर चाललोय, काही मीटिंग्स आहे आणि काही नवीन डिझाईन अप्लाय करायच्या. तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे. तर अद्वैत जायला निघतो तर कला म्हणते की एक मिनिट. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की तुला तुझं काम हे कॅन्सल करावे लागेल. अद्वैत म्हणतो की म्हणजे? तर कला म्हणते की तुला माझ्यासोबत एका ठिकाणी यावे लागेल. अद्वैत विचारतो की तुझ्याबरोबर म्हणजे कुठे? आणि एक सेकंड मी तुझ्याबरोबर येणार नाही, माझी खूप कामे आहेत. तर रोहिणी, राहुल सर्वजण तेथेच असतात आणि ती काम मी तुझ्यामुळे पोस्टमन करणार नाही. तेव्हा कला म्हणते की नयनाताईच्या प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट तुलाच हवे होते ना, मग आता ते रिपोर्ट्स घेण्यासाठी मी चालले, मग तुला माझ्यासोबत यावेच लागेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की जा आणि घेऊन ये रिपोर्ट्स, तुझ्या बहिणीचे रिपोर्ट्स आहे मग तिला घेऊन जा, तुमचे तुम्ही ठरवा, मी कशासाठी यायला हवा. तर कला म्हणते की कशासाठी म्हणजे तूच ऑर्डर सोडली होती, रिपोर्ट्स तुलाच लागतात, जा आणि नैनाताईचे मेडिकल रिपोर्ट्स घेऊन ये. आणि जर आम्ही रिपोर्ट्स आणले तर तुझा काय भरवसा, उद्या म्हणशील की रिपोर्ट खोटे आहे, तुम्ही हे सर्व मॅनेज केले, त्यामुळे ते नकोच बाबा, आणि जे काही आपल्याला मिळवायचे ते आपण एकत्र मिळवूयात, तुझ्यावर विश्वास नाही. अद्वैत म्हणतो की मला खूप काम आहे, काही झाले मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत आणि ह्या अशा गोष्टींसाठी माझ्याकडे वेळसुद्धा नाही. तर कला म्हणते तुझ्याकडे कोणताच ऑप्शन नाही, संशय तुझ्या मनामध्ये होताच, रिपोर्ट तुला लागतात, आता रिपोर्ट्स मिळतात तर तुला माझ्याबरोबर यावेच लागेल. तेव्हा अद्वैत विचार करतो की काय करू, मी हिच्याबरोबर जाऊ का, आणि हे अति आगाऊ जे म्हणते ते बरोबर आहे, जर हे माझ्यासमोर झाले नाही तर आई आणि आत्या त्या रिपोर्ट्सवर सुद्धा डाऊट घेऊ शकतात, पण मी समोर असल्यानंतर हे असे काही होणार नाही, गेलो तर मला त्या नयनाचं तोंड बघावे लागेल. तेव्हा कला चुटकी वाजवते आणि कसला इतका विचार करतोस रे, आत्ताच तू म्हटला की वेळ नाही तुझ्याकडे, मग चल ना आता. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे आणि चल असे कलाला म्हणतो. तर कला लगेच आपली बॅग घेऊन अद्वैत सोबत जायला निघते. तर लगेच राहुल म्हणतो की मी सुद्धा येणार. तेव्हा कला म्हणते की का, तुला का आमच्या सोबत यायचे? तर राहुल म्हणतो की का म्हणजे मला तर यायलाच हवे. तर कला म्हणते की तुझी तर खात्री आहे नयनाताई खोटं बोलते. तर राहुल म्हणतो की बरोबर बोलते तू, म्हणूनच मला यायला हवे. आणि कला मला कशाचीच काळजी नाही, कारण कर नाही तर डर कशाला, जे काही घडायचे ते माझ्यासमोरच घडून दे. आणि कला तू घाबरलीस काय, तुला काय वाटले की मी तुमच्यासोबत आलो तर तुझ्या आणि तुझ्या बहिणीचं सर्व प्लॅन फ्लॉप होईल. तेव्हा कला म्हणते की राहुल वाटेल ते बोलू नकोस. राहुल म्हणतो की प्रेग्नन्सीच्या टेस्टसाठी मी सुद्धा तुमच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्यासोबत येणार, तुम्ही बहिणी मिळून काही करू शकतात, खोटे आरोप तर करू शकतात, रिपोर्ट्स तर तुम्ही असे मॅनेज करू शकतात. तर अद्वैतला खूप राग येतो आणि लगेच राहुलला मारण्यासाठी तो हात पुढे उगारतो. तेव्हा घरातील सर्वजण उभे राहतात. तर अद्वैत रागाने राहुलला म्हणतो की हिच्याशी या पद्धतीत बोलायचे नाही, चूक तुझी आहे तिची नाही. राहुल मध्येच बोलायला लागतो. तर अद्वैत म्हणतो की मी बोलतो मग मध्ये बोलू नकोस.
मी जे सांगतो ते नीट एकदाच ऐक. तिच्यावर संशय घ्यायचा नाही. तुम्हाला प्रूफ हवे म्हणून ती हे सर्व करते. एकतर तुझे सत्य समोर आणण्यासाठी तिने धडपड केली आणि वर तिला सर्व प्रूफ करावे लागते. नयनाच्या प्रेग्नेन्सीबद्दल ती खोटं बोलणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर अद्वैतचा कलाबद्दलचा इतका विश्वास बघून प्रदीपला मात्र खूप आनंद होतो. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही खऱ्यांच्या घरी येते आणि नैनाला म्हणते की आपल्याला असे डॉक्टरांकडे जायचे, त्यामुळे मी तुला घेण्यासाठी आले. तर नैना म्हणत असते की मी माझी जाईल. तेव्हा कला म्हणते की अद्वैत आणि राहुल सुद्धा सोबत आले. तर नैना म्हणते की काय? तेव्हा रोहिणी संगीताच्या घरी येते आणि संगीताच्या हातामध्ये काही पैसे देते की आणि हे प्रकरण इथेच संपलं पाहिजे अशी संगीताला धमकी देते. तेव्हा कला, अद्वैत आणि नैना गाडीतून जात असतात. तर अद्वैतचे आरशामधून लक्ष नैनाकडे जाते आणि नैनाचे लक्ष अद्वैतकडे. तेव्हा मात्र कला हे सर्व बघते आणि लगेच गाडीचा जो आरसा असतो तो तिच्याकडे वळवते. तेव्हा अद्वैत कलाकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.